ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिमेकडील वॉर्ड क्रमांक तेवीस मधील मदनसिंह मनवीर सिंह उद्यानाकडे जाणाऱ्या रस्त्याची व बाजूलाच असणाऱ्या गटारीची खूपच दुरावस्था झाली होती. या रस्त्यावरून ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, शाळकरी मुले यांना तारेवरची कसरत करत वाट काढत त्रासाला सामोरे जावे लागत होते. विशेष म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून किशोर सिद्धी क्रीडा मंडळाच्या वतीने या ठिकाणी गणेशोत्सव देखील साजरा केला जातो. ही बाब येथील नागरिकांनी ब्लॉक काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहर उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून मदन सिंग मनवीर सिंग उद्यानाकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम मंजूर करून घेतले. तसेच आज शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रस्त्याच्या व बाजूला असणाऱ्या गटाराच्या कामाचे शुभारंभ ब्लॉक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ऍडव्होकेट यशवंत जोशी यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफल फोडून कामास सुरुवात करण्यात आली. ब्लॉक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ऍडव्होकेट यशवंत जोशी, शौकत अली शेख यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना मंडळाच्या वतीने शॉल देऊन सन्मान करण्यात आला. तर माजी नगरसेवक विलास जोशी यांच्या प्रयत्नाने हे काम झाल्याने विलास जोशी यांच्या परिसरातील नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सदरचे काम करण्यासाठी अंबरनाथ नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाल, राजेंद्र हवाल, शहर अभियंता कुंभार, पंकज पनाले, विनोद राठोड, प्रशांत माने, सुनील कुमार जाधव, प्रशांत पवार यांनी विशेष सहकार्य केल्याने त्यांचे ब्लॉक काँग्रेसचे माजी नगरसेवक विलास जोशी यांनी आभार व्यक्त केले. या प्रसंगी ब्लॉक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ऍडव्होकेट यशवंत जोशी, माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी, शौकत अली उमर शेख, प्रकाश कासोटे, मजीद शेख, राम नगीना गुप्ता, मोहम्मद रफीक शेख, सतीश सुळे, भरत मुल्लियार, राजेश मुल्लियार, गिलबर्ट परेरा, चांद शेख, जाफर खान, चांद काझी, अली अहमद शेख, शौकत अली शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
इथल्या नागरिकांना व इथले माजी नगरसेवक विलास जोशी यांना मी धन्यवाद देतो की किशोर क्रीडा मंडळाच्या गणपतीवाल्यांची मागणी होती की इथे काँक्रिटीकरण व्हावा आणि रस्त्याची जाळे चांगली व्हावी, यासाठी रोडचं काम व्हावं, गटारचं काम व्हावा. तर सन्माननीय नगरसेवक विलास जोशी यांनी आज काही याचं उद्घाटन केलेलं आहे आणि हे काम लवकरात लवकर होऊन किशोर सिद्धी मंडळाला चांगल्या जाण्यायेण्याची व्यवस्था करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
ये बहुत अच्छा काम है. यहाँ किशोर सिद्धि जो क्रीड़ा मंडल है, जो हर साल गणपति करते हैं, उसके अलावा यहाँ पे जो रहने वाले रहवासियों को भी जो तकलीफ थी बहुत दिनों से, विलास जोशी साहब जो नगर सेवक हैं, हमारे माजी नगर सेवक, उनके प्रयत्नों से जो काम हो रहा है, इसका उनके लिए हमारे यहाँ के क्रीड़ा मंडल के जो भी सदस्य है और यहाँ के रहवासी भी उनका उनका शुक्रिया अदा करते हैं। या इसी तरह वो काम को भी आगे बढ़ाए और आने वाले इलेक्शन में भी वो चुनकर आए, ऐसे हमारी शुभकामना है.